आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
राधानगरी तालूक्यातील शेतकर्यांनी अॅपच्या माध्यमातून रब्बी ई पीक नोंदणी करून घ्यावी, तहसीलदार अनिता देशमुख यांचे आवाहन. सन 2024 ते 25 या वर्षाकरता गाव नमुना नंबर 7/12 मध्ये रब्बी हंगामाची पीक पाहणी नोंदणी सुरू झाली असल्याने राधानगरी तालूक्यातील शेतकरी बांधवांनी मोबाईल ई पीक पाहणी व्हर्जनच्या माध्यमातून नोंदणी करून घ्यावी. नोंदणीची 15 जानेवारी मुदत असून शासकीय योजनांच्या लाभासाठी नोंदणी आवश्यक असल्याचे राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. त्या पुढे म्हणाल्या की शासनाने ऑनलाईन पीक पाहणी करण्यासाठी व्हर्जन सुरू केले आहे. शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये हे व्हर्जन घेऊन आपल्या क्षेत्राची माहिती देऊन पीक पाहणी नोंद करणे गरजेचे आहे. पीक पाहणी नोंद करताना काही अडचणी असल्यास महसूल प्रशासनाशी संपर्क साधून पीक पेरा नोंदणी करावी. शासनाच्या विविध योजना, कृषी फलोत्पादन, नैसर्गिक आपत्ती, नुकसान पीक विमा योजना, खतावरील सबसिडी आदी योजनांच्या लाभासाठी पीक पाहणी आवश्यक आहे. पीक पेरा नोंदणीसाठी अडचणी आल्यास गावातील तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून नोंदीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. राधानगरी तालुक्यात 88,389 शेतकरी खातेदारांची संख्या आहे, म्हणून विविध पिकाखाली 84,255 हेक्टर क्षेत्र आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
राधानगरी तालुक्यामध्ये एकूण खातेदारांची संख्या 88,389 आहे. तसेच शेती खात्याचे एकूण क्षेत्र जे आहे ते 84,255.36 हेक्टर आरमध्ये आहे. राधानगरी तालुक्याची खरीप ई पीक पाहणी पूर्ण 100% झालेली आहे. रब्बी ई पीक पाहणीचा कालावधी 1 डिसेंबर ते 15 जानेवारी हा आहे. मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी आपली रब्बी ई पीक पाहणी करून घ्यावी. जमाबंदी संचालनालयाने नवीन रब्बीसाठी ई पीक पाहणी mobile app, DCS mobile app तयार केलेले आहे. ते प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्या. जर काही अडचण आली तर प्रत्येक गावी कोतवाल, ग्राम स्वरोजगार सेवक, आशा सेविका असे सहाय्यक आहेत, त्या सहाय्यकांची मदत घ्या. आणखीन प्रत्येकाने आपली रब्बी ई पीक पाहणी 1 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये करून घ्या, असे मी तालुका प्रशासनाच्या वतीनं सर्व राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.